जळगाव राज्य शुल्क विभाग भरारी पथक योगेश सूर्यवंशी व भगत यांची दर महिन्याला कमाई किती? अधिक माहिती अशी की जळगाव जिल्ह्यातील यावल, अडावा, चोपडा, चोपडा शहरातील मच्छी बाजार येथे नसली ताडी मोठ्या प्रमाणात विक्री केली जात आहे. हे माहिती असून देखील जी ताडी पावसाळा, हिवाळा, उन्हाळा वर्षभर असे मोठे ड्रममध्ये स्पिरिट, पोत्रा, नशिली गोडी व पावडर टाकून ताडी खुल्या बनवली जाते व ताडीचा मालक हा राज्य शुल्की विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्हाला लायसन दिलं आहे. तसेच दर महिन्याला आम्ही त्यांना हप्ते देतो व राज्य शुल्क विभागाचे चोपडा विभागाचे भगत साहेबांचा देखील, रिपीट, भगत साहेबांचा देखील मोठा हप्ता आहे. म्हणून आम्हाला खुलेआम नशिली ताडी बनवण्याचे लायसन दिले गेले. या ताडीमुळे चोपडा तालुक्यातील व ग्रामीण भागातील अनेकांचे घर उद्ध्वस्त झाले आहे. या ताडीमुळे अनेकांचे मोठे ऑपरेशन झाले, काही जण मरण पावले. आपण पाहतोय ही ताडी पिण्यासाठी या दुकानात किती मोठी गर्दी आहे, कारण ही नशा माणसाच्या शरीराला लागली तरी ताडीची सवय मिटत नाही. म्हणून चोपडा येथील ताडीवाला अण्णा हा करोडपती झाला. तसेच हाताशी स्थानिक गावगुंड लोकप्रतिनिधींना देखील खिशात ठेवतो. स्थानिक पोलीस प्रशासन, रिपीट, स्थानिक पोलीस प्रशासन देखील हतबल झाले आहे. चोपडा शहरामध्ये प्लास्टिक पिशवी मोठ्या प्रमाणात मिळत आहे, म्हणून 2 नंबरची ताडी जोमात, राज्य शुल्क विभागाचे अधिकारी गेले कोमात.